आपल्याला तिकीट मिळालेलं आहे.
हो.
तर एकूणच काय प्रतिक्रिया आहे आपली?
सुरुवातीला उद्धव साहेबांचे, संजय राऊत साहेब असतील, शिवसेना पक्ष असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील प्रमुख नेते सर्वांचे सुरुवातीला आभार मानायचे, कारण माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेसारखी एवढी मोठ्या निवडणुकीचं तिकीट मला घोषणा केलेली आहे.
हं, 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 हं,
सुरुवातीला त्यांचे आभार मानेन मी.
हं, हं. एकूणच सांगलीचा विकास पाहता सांगलीची जी कामं थांबलेली, अडखळलेली, तर सांगलीकरांना तुम्हाला आव्हान काय करावं असं वाटतं? तिकीट मिळताच क्षणी पहिली तुमची इच्छा काय?
आज तिकीट मिळण्यापूर्वीची आणि तिकीट मिळाल्यानंतरची सुद्धा आज जो आपला मुख्य प्रश्न आहे आपला सांगली जिल्ह्याचा, जे दुष्काळी 4-5 तालुके आहेत त्या प्रत्येक गावामध्ये पाणी पोचलं पाहिजे.
हं, हं,
कारण आजची परिस्थिती बघितली तर जत तालुक्यामध्ये जवळ 60 ते 70 गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे आता.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे जनावरांना पाणी नाही, माणसांना पाणी नाही, जनावरांना चारा नाही, अशी परिस्थिती आजची आहे आपल्या सांगली जिल्ह्याची.
हं, हं. हं, हं, हं.
आता अजून एप्रिल मे महिना येणार आहे, आता येणार आहे, त्यात अजून भीषण अवस्था होणार आहे.
हं, हं, हं. काय वाटतंय खासदारांनी, पूर्वीच्या खासदारांनी काम केलं आहे की नाही?
खरं काम केलेलं नाही 10 वर्षात, म्हणूनच आज ही अवस्था आहे आपली.
अच्छा. विशाल पाटील नाराज आहेत आणि
नाही, ते आजपर्यंत उमेदवारी घोषणा होईपर्यंत कोणी नाराज नव्हतं. ज्याचा त्याचा प्रयत्न चाललेला होता की तिकीट काँग्रेस पक्षाला मिळावी, आमचा प्रयत्न चाललेला होता की शिवसेनेला महाविकास आघाडीचे तिकीट मिळावे.
हं. अच्छा, अच्छा.
त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेच एकत्र काम करणार आहोत. पण तिकीट घोषणा होईपर्यंत सगळ्यांची रसिकेच चालली होती की ही जागा आपल्याला मिळावी म्हणून.
अच्छा.
पण आता ज्यावेळेस घोषणा झाली सकाळी आज, त्यावेळेपासून सर्वजण एकत्र येतील.
हां, हं.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र काम करू.
बीजेपीच्या अशा बलाढ्य अशा विद्यमान खासदारांसमोर आपल्याला मोठं आव्हान आहे आणि लाल मातीतला पैलवान म्हणून तुमची ओळख आहे, तर ही बाजी कशी माराल? कसं चितपट करणार आहे खासदारांना? काय व्यूहरचना असणार आहे? काय अजेंडा घेऊन तुम्ही ह्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहात?
लाल मातीतला तर कुस्ती मी गेली 15-20 वर्ष झालं सर्व महाराष्ट्राने बघितलेलंच आहे.
हं. हं.
राजकारण सुद्धा माझ्यासाठी नवीन नाही, कारण मी वयाच्या 22व्या वर्षी जिल्हा परिषदची निवडणूक, अतिशय अटीतटीची निवडणूक अवघ्या 10 मतांनी जिंकलेलो आहे.
हं. हं. अच्छा.
पहिल्यांदा माझं मलाच मतदान केलं होतं वयाच्या 22व्या वर्षी, त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही.
हं. हं.
पण आजची लोकसभा जी आहे ती जिल्हा परिषद आणि लोकसभेमध्ये भरपूर फरक आहे हे मला समजू शकतंय. पण गेल्या 10 वर्षातला जर विचार केला आपण, 2014 सालचे जाहीरनामे या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने काढलेले आदरणीय संजय काकांनी काढलेले आणि 19 साली काढलेले, त्या 14च्या आणि 19च्या जाहीरनाम्यामध्ये एकही काम पूर्ण त्यांनी करता आलेलं नाही आजपर्यंत. आणि ते प्रश्न आहेत. आणि आजचा समोर असलेला प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा आज एअरपोर्ट असेल, ड्रायपोर्ट असेल, लॉजिस्टिक पार्क आहे, अनेक MIDC मुद्दे असेल, IT park आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत कंपन्या यायला तयार आहेत, पण त्यांना विश्वास दिला पाहिजे आपण. अशा अनेक गोष्टी आहेत, महिलांचे प्रश्न आहेत आणि क्रीडा क्षेत्रातले प्रश्न आहेत.
अगदी हो.
म्हणजे
आपण बोला बोला.
असा कुठलाच प्रश्न एखादा आपण सॉल्व्ह झालाय असा आपण कुठल्याच प्रश्नावर आपण बोलू शकत नाही की हा ठीक आहे, ही जिल्ह्याच्या दृष्टीने आपण हे काम पूर्ण झालेलं आहे आणि आपण ह्या विषयावर बोलायचं सोडून दुसऱ्या विषयावर बोलू, असं एकही काम नाही या जिल्ह्यामध्ये.
अगदी अगदी. वसंतदादांचा नातू विशाल पाटील यांच्या समोर ही मोठं आव्हान आहे. अपक्ष म्हणून ते पुन्हा उभारतील असं तुम्हाला मत वाटतंय का? आणि जर त्यांनी उभारण्याचा हा निर्णय घेतला तर तुम्हाला त्यांना काय काय सांगायचं आहे एकूण?
नाही मॅडम, मी उद्धव साहेबांची ज्यावेळेस मिरजमध्ये सभा होती त्याच्यापूर्वीही मी सांगितले प्रसार माध्यमातून की जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहणार. उद्या विशालदादांची जरी उमेदवारी झाली तरी एक शिवसैनिक म्हणून मी त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभा राहणार, महाविकास आघाडी विजयी करायची म्हणून. बरं, महाविकास आघाडी काय फक्त सांगली जिल्ह्यात नाही, पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी काम करते आणि पूर्ण देशामध्ये इंडिया आघाडी काम करते. त्यामुळे महाविकास आघाडीच्या पाठीशी सर्वांनी उभा राहायचं हे ठरलेलंच आहे आमचं. आणि त्या पद्धतीने काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि शिवसेना असेल, अशी मिळून आम्ही जिल्ह्यामध्ये काम करू आणि विजय खेचून आणू आम्ही.
अगदी अगदी. मैदानातली जी कुस्ती आजपर्यंत तुम्ही जिंकली, चितपट केलं समोरच्याला, आता ही खासदारकीची निवडणुकीची 100% निवडणूक यशस्वीरित्या तुम्ही विजयी व्हाल असा तुम्हाला ठाम विश्वास आहे?
हो, अगदी 100% खात्री आहे की ही निवडणूक मी माझ्या केलेल्या कामांवरती आतापर्यंतच्या जिल्ह्यासाठी विकास कामं मी म्हणणार नाही, पण सामाजिक क्षेत्रामध्ये जे काम केलंय मी जे आज, ते आता अनेक गोष्टी अशा आहेत की भारत देशात ज्या काय काय गोष्टी केल्या त्या मी ज्या सांगली जिल्ह्यात घडलेल्या आहेत. मग आज शेवटी काम करायची तळमळ आहे. आज मला असं सांगता येत नाही की कुठल्या तर रस्ता मी हायवेची मी मंजुरी घेऊन आणली किंवा पुलाचं कुठलं काम केलं, पण सामाजिक क्षेत्रामध्ये सांगली जिल्हा किती आपला चांगला आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केलाय आणि ते खरोखर यशस्वी झालेलं आहे सगळं. आणि मी काहीतरी करू शकतो, मी निष्क्रिय नाही हे मी आतापर्यंत वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे जनता माझ्यावर विश्वास ठेवेल आणि मला या निवडणुकीत भरघोस मताने निवडून देईल.
धन्यवाद सर.
ओके ओके, आभार आहे, thank you.
शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.